कठिनाइयों का सामना करते हुए हम जा रहे हैं <laughs> फिर से नदी पर. हमारे साथ है श्रवण बोबड़े, कल्याणी बोबड़े, डिम्पल बोबड़े. इतनी कठिनाइयों का सामना करने के बाद हमको मिल चुका है डेड एंड. वो रहा डेड एंड. आता आम्ही चाललो दुसऱ्या रस्त्याने. कुठे आहे का दुसरा रस्ता? कल्याणी ताई खूप छान धावत धावत चालली आहे.
त्यांना नाही येता येत बरं, त्यांना की आहे.
तुम्ही नका या.
नका म्हणते.
Go back, Simon, go back.
बाबाजीने फुल थ्रिल करवत आले आहे. वापस जा, रस्ता नाही आहे.
अरे यार, काटे. हमसे आबाजी, हमारे नाना जी ने बहुत ही एडवेंचर करा दिया हमको.
बाबाजी ने बहुत थ्रिल करा दिया है.
इथे शावर पण आहे ताई.
शावर.
ए, हे बघ.
ये इधर से रॉकेट उड़ा है.
हळू.
वाचला.
धीरे धीरे आओ सब. बाप रे.
इधर मैनमेड फवारा बना है, रेनबो बन रहा है वहाँ पे. ये रेनबो इतना है.
हा.
असं असं आहे नदीचं. काहीतरी म्हणताय हा.
काय म्हणताय रे गोलू? काय आहे हे?
మూడు.
काय आहे हे?
त्याला रुमाल.
जाऊ का पुन्हा खाली?
चिखल आहे रे तिथं.
नाही, हंबा नव्हे, हे आपल्या वाघाचाच आवाज आला. कुठं आहे?
अबे, वाघ नव्हे ते, बैल.
नाही, पण एवढ्या दूर नाही येत.
नाही. नाही.
एवढ्या दूर नाही येत.
नाही, तू पाहिलं, तू लक्ष दे ना.
खरंच रे, मला याला.
बैलाचाच द्या बाजी काढ.
तुला बैलाचा आला का?
ना, वाघाचा.
वाघाचा.
बैल अलग करते, वाघ हाहू करते. वाघोबा, दर्शन द्या.
पाण्यात येऊन जा. पाण्यात या ना, साईडनं चालले जा.
आम्हाला वापस जाऊ द्या, आम्हाला वापस येऊ द्या.
शीतल त्याच्या माझ्याकडे हांगडे दिसला असेल कलर काही
पण आवाज येत आहे थोडस.
बैलाचे राहू शकते.
मुवमेंट नाही दिसत आहे. झिरो.
कॉलिंग होत आहे का? कॉलिंग होत आहे का? आबाजी तर सरळ तिकडेच आले.
मुवमेंट नाही आहे.
तुम्ही राहा म्हणे.
तो जरी आलाय समजा तिथं असेल तर आपल्या जवळ नाही.
हाय करताय, हाय.
ते पण दुपट्टा हलवत आहे. आपण असे असे जाऊ शकतो. हो, त्यांच्याकडे चाललं जाऊ ना.
जमते. एडवेंचर करने जा रहे हैं हमारे नाना जी के साथ.
आंघोळ करतोय.
हळू चाललं शाहू, पडशील.
ती पडशील ना, त्याले पडशील. त्याला तर करून नेता बरं ते.
नाही नाही नाही, हम रास्ता देख देख के जा रहे हैं.
हम आपको नीचा नहीं दिखाना चाहते, बट आप हमारे नीचे हैं.
हाय ग देवा. हा माझा भाऊ रोशन निखाडे, सॉरी, रोशन कुमार निखाडे. फायनली आम्ही आता यांच्यापर्यंत पोहोचलेलो आहोत.
जरा तेवढंच आहे पाणी तिकडे.
नवीन मेंबर्सची एंट्री झालेली आहे, विकी दादा आणि इंद्रजित ताई.
हाँ, रुक रुक रुक, हाँ रुक, अभी हाथ दे. हाँ, चल, इधर इधर पैर रख, ये सूखे है. हाँ, जा.
आई ते पकडून.
या या, तुम्ही हळूहळू या. सरक सरक सरक.
बापरे, आम्ही किती चालून आलो तिकडनं इकडे.
खूप ऍडव्हेंचर केला आज आपण.
ट्रेकिंग केली, ट्रेकिंग.
नदीवर येथून पाणी नेऊ मी.
मला पाण्यात जाऊ.
खूप सुंदर असा अनुभव आला आणि आज आम्ही खूप दिवसांनी आज नदीवर आलेलो आहोत. कोरोनानंतर पहिला हा आमचा प्रोग्राम आहे आणि आम्ही तो खूप छान एन्जॉय केलेला आहे.
हो. तुझे लागे ना नजरिया, तिरछी निगाह दिल पे गिरा. सगळे जेवायला बसले आहे.
हे फोन पकड, फोन आईंचा.
खूप लागत आहे, त्याच्यामुळे आता सगळ्यांनी शेकोटी पेटवली आहे. हे मस्त गरम गरम वाटत आहे का?
या तुम्ही पण शेकाला. तिकडे
अशा प्रकारे माझ्या मामाच्या शेतातलं जेवण आटपलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
घे पटकन घे. Sheetal bye.